Shri Swami Samarth, जय जय swami samarth. नमस्कार स्वामी भक्तांनो, तुम्हा सर्वांचे मनापासून स्वागत आहे आपल्या swami kanya pournima या चॅनेलमध्ये. आणि त्याचबरोबर आपल्या या चॅनेलला तुमच्या मिळत असलेल्या प्रेमाबद्दल आणि विश्वासाबद्दल तुम्हा सर्वांचे मनापासून खूप खूप आभार. असेच तुमचे प्रेम आणि आशीर्वाद नेहमी मिळत राहो आणि त्याचबरोबर तुमच्या सर्वांच्या आयुष्यात सुखसमृद्धी लवकरच येवो, तुमची सर्व स्वप्ने लवकरच पूर्ण होवो, हीच स्वामीचरणी प्रार्थना करते. चला तर मग पाहूया आजचा स्वामी संदेश. बाळा, असे खचून हार मानून कसे काय चालणार? तुला अजून खूप लांबचा पल्ला हा गाठायचा आहे. तुला अजून खूप काही मोठे साध्य करायचे आहे. असे जर तुम्ही हार मानत राहिला तर तुम्ही मागेच राहाल. आळसाच्या आहारी जाऊ नका. आळस, झोप, कंटाळा करून काहीच साध्य होत नसते. हाती फक्त पश्चातापच येत असतो. त्यामुळे तुमच्या आळसाच्या आहारी तुम्ही जाऊ नका. तुमच्या आत्मिक शक्तीपुढे तुमच्या आळसाला विजयी होऊ देऊ नका. आजपर्यंतचे तुमचे आयुष्य याच आळसाच्या, झोपेच्या आहारी जाऊन तुम्ही वाया घालवलेले आहे. पण इथून पुढे तुम्हाला तुमच्या आळसावर, तुमच्या झोपेवर विजय मिळवायलाच हवा. जेव्हा कधी तुम्ही आळसाच्या, झोपेच्या आहारी जात असल्यासारखे तुम्हाला वाटेल तेव्हा तुमचा आजपर्यंत झालेला अपमान तुम्ही आठवा. लोकांनी तुम्हाला दिलेले टोमणे आठवा. तुमच्याच माणसांनी तुम्हाला दिलेला त्रास तुम्ही आठवा. तुमच्या परिवाराचा झालेला अपमान आठवा. तेव्हा तुम्हाला जो कंटाळा आलेला आहे, ज्या ध्येयापासून तुम्ही दूर जात आहात, तेव्हा तुम्ही लगेच जागे व्हाल आणि तुम्हाला तुमची चूक समजून येईल. बाळा, तुम्हाला खूप मोठे बनायचे आहे. तुमचे ध्येय खूप मोठे आहे. मग त्यासाठी मेहनत देखील तुम्हाला मोठीच करावी लागणार आहे, हे लक्षात ठेवा आणि थांबू नका. नेहमी प्रयत्न करत राहा. प्रयत्न करताना काहीतरी चांगले मोठे असे करताना मार्गात अडथळे तर येणारच, पण अडथळे आले, अडचणी आल्या म्हणून ध्येय अर्ध्यावरच सोडून द्यायचे नसते.
ते तुमच्या वाटेत आडव्या येणारे ते अडथळे, त्या अडचणी या तुमची परीक्षा बघण्यासाठीच आलेल्या असतात, हे लक्षात ठेवा. कारण तुम्ही ज्यावेळेस तुमचे ध्येय पूर्ण करता त्यावेळेस मिळणारा जो आनंद आहे, तुम्हाला जे सुख मिळणार आहे त्या सुखाच्या तुम्ही पात्र आहात की नाही हे ते अडचणी पाहत असतात, तुमची परीक्षा घेत असतात. त्यामुळे बाळांनो, अडचणींना अडथळ्यांना पाहून तुम्ही थांबू नका, जिद्दीने पुढे पुढे चालत राहा, तेव्हाच तुम्ही तुमचे ध्येय पूर्ण करू शकता. बाळा, तुम्हाला तुमचे ध्येय मिळवणे का गरजेचे आहे आणि ते ध्येय पूर्ण करण्यासाठी तुम्हाला काय करणे गरजेचे आहे हे सर्व तुम्ही एका वहीमध्ये लिहून ठेवा. आणि जेव्हा कधी तुम्हाला कंटाळा येईल, झोप येईल, आळस येईल, तेव्हा आवर्जून त्या वहीमध्ये लिहिलेल्या त्या गोष्टी तुम्ही मनापासून वाचा. मग बघा, तुमचे मन जे आळसाने थकून गेले होते ते पुन्हा ताजेतवाने होऊन जाईल. बाळांनो, तुमचे ध्येय जे तुम्ही वहीत लिहिलेले आहे ते दिवसभरातून सारखे सारखे लक्षपूर्वक वाचा. त्याने तुमचे ध्येय साध्य करण्यासाठी तुम्हाला खूप प्रेरणा मिळेल, खूप आत्मिक बळ तुम्हाला मिळेल. आणि बाळा, तू थांबू नकोस, प्रयत्न करत राहा, कारण जो प्रयत्न करतो त्याला त्याच्या प्रयत्नात आम्ही साथ ही नक्कीच देतो. त्याला त्याचे ध्येय पूर्ण करण्यासाठी वाटा ह्या आम्ही मोकळ्या करत जातो. त्यामुळे तू थांबू नकोस, कर, मेहनत कर, तुला मार्ग आम्ही दाखवू, तुझ्या मार्गात येणारे अडथळे आम्ही दूर करू. बाळा, तुझा तुझ्या या आईवर जर खरंच विश्वास असेल तर स्वामी माऊली लिहायला विसरू नकोस. बाळा, आम्हालाही तुम्हाला खूप मोठे झालेले पाहायचे आहे, कारण आजपर्यंत जे वाईट दिवस तुम्ही भोगलेले आहेत त्या दिवसांना आठवणे देखील खूप भयानक आहे. पण बाळा, तुझ्या त्या वाईट दिवसांना, तुमच्यावर अन्याय अत्याचार करणाऱ्या त्या लोकांना तुम्ही विसरू नका.
तुमच्या त्या वाईट दिवसांना तुमची ताकद बनवा आणि जिद्दीने पेटून दुपटीने मेहनत करून खूप यशस्वी बना. आमचा आशीर्वाद नेहमी तुमच्या सोबत आहे. काळजी करू नका. जितके वाईट दिवस तुम्ही भोगलेले आहेत त्यापेक्षा कितीतरी पटीने जास्त सुखाचे चांगले दिवस तुमच्या पदरात पडणार. बाळांनो, तुमची कोणतीही अडचण असू दे, ती तुमची अडचण इतरांना सांगण्यापेक्षा ती आम्हाला सांगा. कारण तुम्ही जर तुमच्या अडचणी तुमच्या समोरच्या लोकांना ज्यावेळेस सांगता तेव्हा ते लोक तुमच्यासमोर काळजीने तुमच्या अडचणी ऐकल्यासारखे दाखवतात, पण तुमची पाठ फिरताच खूप आनंदी होतात. कारण त्या लोकांना तुमचे चांगले झालेले पाहवत नाही. ते नेहमी तुमच्या वाईटाचाच विचार करत असतात. नशीबवानालाच काळजी करणारी माणसे मिळत असतात. हे जग स्वार्थी आहे. प्रत्येकाच्या चेहऱ्यामागे एक स्वार्थी चेहरा हा लपलेला आहे. त्यामुळे तुमचे दुःख तुम्ही इतरांना सांगण्यापेक्षा आम्हाला सांगा. तुम्हाला तुमच्या दुःखातून मार्ग नक्कीच मिळेल. बाळा, तुला जर तुझे ध्येय पूर्ण करायचे असेल तर स्वतःला वेळ दे. इतरांचा विचार करण्यात वेळ वाया घालवू नकोस. कारण आज जर तुम्ही मेहनत केलात, कष्ट केलात तर उद्या तुम्ही तुमच्या स्वतःचे आणि तुमच्या परिवाराचे देखील भाग्य बदलवू शकता. त्यामुळे आता कोणाकडेही लक्ष न देता स्वतःच्या ध्येयपूर्तीकडे लक्ष द्या. सगळे चांगले होईल. बाळांनो, नशीब जर तुम्हाला काहीतरी चांगले देणार असेल तर त्याची सुरुवात ही कठीण गोष्टीनेच होत असते. आणि जर का नशीब तुम्हाला खूप काहीतरी अप्रतिम देणार असेल तर त्याची सुरुवात ही अशक्य गोष्टीनेच होत असते. आणि आता तुझ्या जीवनातही खूप साऱ्या अशक्य गोष्टीसुद्धा शक्य होणार आहेत. त्यामुळे तू थांबू नकोस, माघार घेऊ नकोस. मेहनत कर, खूप मेहनत कर. तुझे सोनेरी दिवस तुझी वाट पाहत आहेत. आमचा आशीर्वाद नेहमी तुझ्या पाठीशी आहे. काळजी करू नकोस.
बाळा, तुझा आमच्यावर जर खरंच विश्वास असेल तर श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नकोस. तुझे कल्याण. स्वामी भक्तांनो, तुम्हाला जर आजचा हा संदेश आवडला असेल तर या संदेशाला लाईक आणि कमेंट करायला विसरू नका. तसेच हा संदेश शेअर करायला देखील विसरू नका, कारण तुमच्या एका शेअरमुळे कोणाच्या तरी आयुष्यात थोडी जरी आनंदाची उमेद निर्माण झाली तर याच्या आशीर्वादाचे फळ तुम्हाला नक्कीच मिळेल. त्यामुळे असेच स्वामींचे संदेश दररोज ऐकण्यासाठी swami kanya pournima या चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा. त्यामुळे नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचेल. चला तर मग सर्वांनी आनंदी राहा, आपली आणि इतरांचीही काळजी घ्या. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.